रस्त्यावरची लढाई सुरू आहे. उद्याच्या काळात अशा काही खाजगी गोष्टी जर पुढे आल्या,
हे बघा, कसं असतं की ही रस्त्यावरची लढाई आहे आणि ही मी प्रामाणिकपणे असं म्हणतो, ही तत्वांची लढाई आहे. मुळात अमोल कोल्हेला ना ईडीची चौकशी आहे, अमोल कोल्हेला ना इन्कम टॅक्सची रेड पडलेली आहे, अमोल कोल्हेची ना सीबीआयची चौकशी सुरू आहे. तरी सुद्धा अमोल कोल्हे का आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बाजूने उभा आहे याची मी मगाशी कारण सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जर इतिहास सांगण्याची जबाबदारी आपल्याला नखाची सर नाही पण त्यांचा इतिहास सांगण्याची जर जबाबदारी आपण घेतो तर 5, 10, 15, 20 वर्षानंतर जेव्हा या काळाचं वार्तांकन केलं जाईल, या काळाचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगू पाहत होता, सांगण्याचा प्रयत्न करत होता, तो व्यक्ती हा मान खाली घालून शरण जाणाऱ्यांच्या यादीत होता की जो तत्वांसाठी लढणाऱ्यांच्या यादीत होता. मी दुसरा पर्याय निवडलाय आणि त्यामुळे अशा जर गोष्टी होत असतील तर मला वाटतं तत्वांसाठी लढणाऱ्यांचा इतिहास हा महाराष्ट्र कायम स्मरणात ठेवतो.
आज एक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.